मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस MADHUKAR PICHAD यांच्या अंत्यदर्शनाला पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. थोड्याच वेळात MADHUKAR PICHAD यांच्यावर अंत्यसंस्कार होतील. उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुद्धा MADHUKAR PICHAD यांच्या अंत्यदर्शनाला पोहोचलेले आहेत आणि त्या संदर्भातली ही दृश्य. गेल्या अनेक दिवसांपासून MADHUKAR PICHAD यांच्यावर उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. भाजपचे ज्येष्ठ नेते MADHUKAR PICHAD यांचं निधन झालं आणि त्यांच्या अंत्यदर्शनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पोहोचलेले आहेत आणि त्यांनी MADHUKAR PICHAD यांचं अंत्यदर्शन घेतलं. त्यावेळची ही दृश्य. उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुद्धा MADHUKAR PICHAD यांच्या अंत्यदर्शनाला पोहोचलेले आहेत आणि त्यांनीही MADHUKAR PICHAD यांचं अंत्यदर्शन घेतलं. थोड्याच वेळात MADHUKAR PICHAD यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत आणि त्याआधीची ही दृश्य आपण पाहतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे MADHUKAR PICHAD यांच्या अंत्यदर्शनाला पोहोचलेले आहेत आणि त्यावेळची ही आपण दृश्य पाहतोय. तर या संदर्भात माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा सध्या आपल्यासोबत आहेत. प्रशांत, आपण पाहतोय अगदी थोड्याच वेळात MADHUKAR PICHAD यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. त्याआधीची ही दृश्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांचं अंत्यदर्शन त्यांनी घेतलंय.
माजी मंत्री MADHUKAR PICHAD हे गेल्या पन्नास दिवसापासून आजारी होते आणि त्यांची काल अखेर संध्याकाळी प्राणज्योत मालवली. त्यानंतर त्यांची जो पार्थिव आहे तो आज सकाळी अकोले येथे आणण्यात आला. अकोले शहरात काही वेळ हा पार्थिव ठेवल्यानंतर राजूर येथील त्यांच्या निवासस्थानी हा पार्थिव आणण्यात आला. तिथे त्यांच्या कुटुंबियांनी अंतर्दर्शन घेतल्यानंतर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्याचबरोबरीने दिलीप वळसे पाटील हे दोन्ही या ठिकाणी पोहोचले आहेत. त्यांनी पिचडांचं दर्शन अंत्यदर्शन घेतलं आहे. यावेळी त्यांनी पिचड कुटुंबियांची भेटही घेतली आहे, सांत्वन केलेलं आहे. मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीतच शासकीय जी मानवंदना आहे ती पिचडांच्या पार्थिवाला देण्यात येत आहे आणि ह्यानंतर त्यांचे जे पार्थिव आहे ते राजूर गावातून राजूर येथे जो एक पिचडांची शाळा आहे त्या मैदानावर जाईल आणि त्या मैदानावर त्यांचं अंतिम संस्काराची प्रक्रिया पार पडेल.
नक्कीच प्रशांत, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.